कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
तर मंडळी, आपण इथं आपल्या या कोंबडीचे जे पिल्लं आहेत, आपण तीन कोंबड्यांची पिल्लं एकाच कोंबडी मागे लावून दिलेली आहेत आणि या डाल्याखाली त्या कोंबडीला कोंडलेलं आहे. आता एकंदरीत विषय असा आहे की ही जी कोंबडी आहे तर ती तिचे पिल्ले त्या डाल्याखाली आहेत ते तिला माहीत आहे, कारण आमच्याकडून थोडीशी मिस्टेक झाली की आम्ही ते पिल्ले काढत असताना त्या डब्यातून काढत असताना ते दिवसा काढून पिल्लं टाकून दिलेली आहेत. त्यामुळं तिला माहीत आहे की या डाल्याखालीच आपली पिल्लं आहेत आणि ती त्या पिल्लांना सोडायला अजिबात तयार नाही आहे. आता आपण जर इथं पिल्लं बाहेर जर सोडली तर बघा ती कोंबडी कसं करते बघा. आता बघितलं, ती लगेच रिटर्न येते आणि लगेच त्या पिल्लांना जवळ घ्यायला सुरू करते. आता एकंदरीत विषय असा आहे की आपण कोंबडीचे पिल्ले जर तीन कोंबड्या अंड्यावर बसवले असतील आणि जर तुम्हाला ते सगळे पिल्ले जर एकाच कोंबडी खाली टाकायचे असतील तर थोडंसं केअरफुली, म्हणजे ते रात्रीच्यालाच तुम्ही ते पिल्लं डाल्या खालून त्या जे काही तुमचं डब्बा असेल किंवा जे काही असेल त्यातून ते तुम्ही काढून रात्रीतूनच ते तिच्या डोळ्यासमोर, म्हणजे तिला न दिसता ते तुम्हाला काम करायचं आहे. मंडळी, चॅनलवर आपण कुक्कुटपालनाविषयी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत. खाद्य नियोजन असेल किंवा मग त्यांची हेल्थ सुधारणा असेल किंवा मग पिल्लं, जास्त पिल्लं तुम्ही कसे काढायचेत, अंड्याचं नियोजन, विक्री कशी असली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फॉलो करून घ्या. आणि हा मंडळी, तुम्हाला जर का कुक्कुटपालनामध्ये जर इंटरेस्ट असेल तर पिल्लं तुम्ही आमच्याकडून विकत घेऊ शकता, कोंबडी विकत घेऊ शकता किंवा फक्त खूड कोंबडी घेऊन ते अंड्यावर पण तुम्ही त्याला बसून तुमचे पिल्लं काढून तुमचं प्रोडक्शन सुरू करू शकता. मग असे आपल्याकडे अंडे पण मिळतील, खूड कोंबड्या पण मिळतील. आणि हा मोबाईल नंबर जो आहे या नंबरवर संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी ज्या काही असतील त्याला बी तुम्ही आम्हाला फोन करून विचारून आमच्याकडून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ शकता. तर हा असा प्रकार आहे. आज हा खूड कोंबडीचा म्हणजे पिल्लं काढलेल्या कोंबडीचा व्हिडिओ आपल्यासमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पुन्हा एकदा सांगेल, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.